हॅलो, आज आपल्याला नाही का तिखट साबुदाण्याचे पापड करायचे आहे. तर त्याच्यामध्ये बटाटा आणि साबुदाणा याचे तिखट पापड करायचे आहे. तर मग मी तुम्हाला रात्री आपण साबुदाणा भिजू घातलेला होता तर अर्धा किलो. तर आता मी त्यामध्ये त्यासाठी पाणी ठेवलं आहे, 4-5 तांबे ठेवते, कारण अर्धा किलो साबुदाणा आहे. त्यासाठी पाणी गरम करायला ठेवते, तोपर्यंत बटाटे खिसून घेते. आज खूप वारं पण सुटलेलं आहे, त्यामुळं वाऱ्याचाही आवाज येत असेल तुम्हाला. खूपच वारं सुटलेलं आहे आणि बाहेर चुलीवर करत आहे ना, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता हे पाणी ठेवलेलं आहे. आता आपण झाकण याच्यावर ठेवून मिक्स करूया. तोपर्यंत पाण्याला उकळी येऊस तोपर्यंत बटाटे खिसून घेते. हे बघू शकता पाण्याला कशी उकळी आलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये साबुदाणा टाकणार आहोत. आता आपण याच्यामध्ये साबुदाणा घालणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे हा साबुदाणा घातलेला आहे. आता याच्यामध्ये चिली फ्लेक्स टाकायचं, थोडं थोडं चवीपुरतं मीठ आणि खिसून घेतलेला बटाट्याचा खीस, हे बटाट्याचा खीस खिसून घेतलेला घालायचा आहे. या प्रकारे चांगला खिसून 2 पाण्याने धुवून घेतला आणि मग खिसून घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण मिक्स केलेला आहे. बघू शकता तुम्ही. आणि असे सुंदर असे आता याला शिजून द्यायचं. आता चवीनुसार मीठ घालते.
थोडीशी चिली फ्लेक्स घालते तिखट. आता आपण चांगलं हलवून घ्यायचं आणि छानपैकी शिजून द्यायचं. मीठ घालते. आता चांगलं शिजून देऊ आपण. हे बघू शकता आपला आता छानपैकी शिजलेला आहे साबुदाणा आणि मी त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर पण घातली. तुम्हाला जर आवडत असेल, तुमच्याकडे चालत असेल तरच तुम्ही कोथिंबीर घालू शकता, पण आमच्याकडे चालते त्यामुळे मी कोथिंबीर घातलेली आहे. हे बघू शकता आणि छान अशी टेस्ट झालेली आहे. वास पण खूप भारी येतोय. आता आपण पापड्या घालून घेऊया. आता मी एका छोट्या पातेल्यात काढून घेते आणि मग आपण घालूया. बघू शकता अशा प्रकारे आपण आता पापड्या घालून घेऊया.
खूप हवा पण सुटलेली आहे आज. आणि गावाकडे कसं मोकळं वातावरण असतं ना, तर जास्तच हवा लागते. बघा, अशा प्रकारे आपल्या सुंदर अशा पापड्या चालू आहेत. अशा प्रकारे सर्व पापड्या घालून घ्यायच्या. सर्व अशा प्रकारे पापड्या घालून घ्यायच्या आणि खूप सुंदर लागतात खायला, टेस्टी लागतात. आणि ह्या तिखट असल्यामुळं आणि त्याच्यामध्ये बटाटे पण आपण टाकलेले आहेत खिसून, त्यामुळं आणखीनच भारी लागतात. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा, खूपच छान आहे. आणि उपवासाला वेगळं वेगळं तर खावंच वाटतं ना, कारण उपवास असला का मग आपण म्हणतो नवरात्र आलं, काही उपवास असला का आपण म्हणतो नुसतं साबुदाणा खाऊन पण बोर झालेलो आहोत. त्याच्यासाठी हे कितीतरी सुंदर आणि झटपट होणारं, काही टेन्शन नाही, काही नाही. आपलं स्नॅक थोडंसं खायला छान आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि तुम्हाला आवडलं तर मला खरंच म्हणजे तुम्ही सांगू शकता कमेंटमध्ये, आणि तुमच्या तिकडे कशा प्रकारे करतात तेही सांगा. मलाही शिकायला खूप आवडेल, नवीन गोष्ट शिकायला मला खूप आवडते, की जेणेकरून की आपल्याला ही गोष्ट येत नाही आणि ती छान आहे, तर मी किती पण प्रयत्न करते की ही गोष्ट आपल्याला आपण केलीच पाहिजे, कारण नवीन नवीन गोष्टी शिकायला करायला खूप आवडतात मला.